मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, नोकरदारांसाठी गुड न्यूज, मिळणार 20% वेतनवाढ अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दल सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्या मित्रांनो, सविस्तर अपडेट समजून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, नवीन आर्थिक वर्ष नोकरदारांसाठी गोड बातमी घेऊन आले आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेला मिळालेली उभारी, विविध क्षेत्रांमध्ये वाढत असलेली गुंतवणूक, जागतिक वित्त संस्थांच्या भारताच्या आर्थिक वृद्धीवर वाढता विश्वास, या स्थितीत मोठ्या कंपन्यांची कामगिरी मोलाची ठरणार आहे. नाविन्यपूर्ण प्रयोग आणि अभिनव कल्पनावर भर देणाऱ्या वरिष्ठ पदावर कार्यरत कर्मचाऱ्यांना 20% पगारवाढ दिली जाऊ शकते, असे Michael Page India salary guide 2024च्या अहवालात म्हटलेले आहे. या अहवालात अभियांत्रिकी व उत्पादन, वित्त आणि लेखा, आरोग्य सेवा आणि लाईफ सायन्स, मानव संसाधन, कायदा, खरेदी आणि पुरवठा साखळी, मालमत्ता आणि बांधकाम, विक्री व विपणन आणि तंत्रज्ञान आदी क्षेत्रांचा आढावा घेतलेला आहे. तर मित्रांनो, या आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.